नारायणगडाच्या अध्यक्ष सह सगळ्या विश्वस्ताच्या वतीनं नारायणगडावरती ती कार्यक्रम घ्यायचा नऊशे करोर ठरलाय हे सगळ्याला मानले का सोड्या मनानं सगळे जण मला हात वर करून सांगा नऊशे एकरवर होणारा कार्यक्रम हा नारायणगडलाच घ्यायचा का कारण इथं नऊशे प्लस दोन दोन अडीच हजार हेक्टर आजूबाजूला आहे चारही बाजूने म्हणजे पार्किंग चार येणार आहे घ्यायचं फायनल ठरलं आता तारीख कोणती ठरवायची आपल्याला वेळ बी पाहिजे तयारीला जून च्या पहिल्या आठवड्यात म्हणजे हे दोन महिने ते तिकडे दंड फडवायचे ते आपला चलून जायचा दंड इकडे तयारीचा दोन महिने तयारीला वाचलेच पाहिजेत एक महिना किंवा दोन महिने तयारीला कारण तुम्हाला लहान नाहीये तयारी आम्हाला अंतरवालीचा अंघोळ सभेच वीस किलोमीटरवर काही केलं तरी तो रोकड तो तिसर चारवी बाजून वीस वीस किलोमीटर लोक होते काय हाल झाले तिथं काय लागणार आहे सगळी व्यवस्था करायला लागणार इथं सगळी जागा आहे इथल्या सगळ्या परवानग्या त्या बीड जिल्ह्याच्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे कारण महाराष्ट्रातून समाज येणार आहे तुम्हाला सेवा करायची मायबापाची संधी आहे राज्यातला मायबाप इथे आपण इथं तर आहे तिथं चारही बाजूला लोक बसणार आहेत ना चारही बाजू गडावरती एकही गाडी वरती आता येणार नाही नीट लक्षात राहतो सगळी पार्किंग गडाच्या पायथ्याला करावं लागणार आहे आस आसपासच्या गावाला वर माणसं बसणार नाहीत चारही बाजूला माणसं बसणार आहे म्हणजे इकडची पण पूर्ण बाजू इकडं काय हजारिकेकर असेल तिकडं सुद्धा इकडं आठशे नऊशे कर इकडं इकडच्याही बाजूला आणि पाठीमागच्याही बाजूला सगळ्यात तगडा तगडावर तुम्हाला ते मराठी आणि मराठीच दिसणार आहे त्यामुळे पाहिजे ते जेवढे गाव आहे तेवढे शिवार सगळे पार्किंगला लागणार ही रस्ता राजुरी पर्यंत दोनशे फुटावर मीटरवर तुम्हाला मोठमोठ्या फोकस लावणार म्हणजे कोणाला रात्री बाहेर निघताना किंवा दिवसा बाहेर निघताना पार्किंग मधून मोबाईलची बॅट सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे कौजा ठेवा लागणार कारण माता मावल्या येणार आहेत ही सगळी सुविधा बघून ते येणार आहेत मग घाबरणार नाहीये प्रत्येक दोनशे मीटर वर पाण्याचं टँकर प्रति दोनशे मीटर वर दोनशे मीटरवर दावखाना कारण इथं पाचशे बेडचं आयसीयूचं हॉस्पिटल बांधणार आहे एक सहा दिवसासाठी डॉक्टर पण आले ते सगळी टीम त्यांचे घडणार म्हणजे एखाद्या पेशंटला किंवा एखाद्या आपल्या जर इथं काही झालं त्याला पुण्याला जरी न्यायची वेळ आली दवाखान्यात तरी न्यायची गरज नाही पडणार इथंच एवढे मोठमोठ इथं जाणार कारण अंकरवाले तर सगळा अनुभव आपली वापरायचं इकडच्या बाजूला पाडळ शिक्कीच्या हवेपर्यंत म्हणजे त्या काजाळ्याच्या एशी पर्यंत तुम्हाला दोनशे मीटर वरच इथून तिथून फोकस लावू नये तीन गोष्टी करणे फोकस खाली पाणी तिथं टँकर तिथं दवाखाना आणि जेवणाच लाईटिंग या शिवापासून त्या शिवापर्यंत लोकांनी गावाने टाकले त्याच गावांना तयारी करायची भार कोणावर येणार नाही इकडच्या बाजूला सुद्धा करायला चारही बाजूला असते ते सोलापूर धुळे हवेला इथं सुद्धा तुम्हाला तेच करावं लागणार कारण इथं चारही बाजूला हॉस्पिटल राहणार या बाजूला या बाजूला आणि तिकडच्या बाजूला त्यांची आपली तारीख आणि ठिकाण डिक्लेअर झाल्याच्या नंतर ती सगळी यंत्रणा इथं बघायला येणार आहे त्यांना कुठं कुठो काय टाकायचे पण विश्वस्तासह सगळ्यांना तुटून पडावं लागणार एकालाही माग राखा येणार नाही तुम्ही म्हणताल ते पोराच हे समाजाचं आहे तुम्ही तिकडे बघा ते जमणार नाही तुम्हाला एक जीवन सगळ्यांना तुटून पडून हे काम करावं लागणार व्यासपीठावरती फक्त महाराज राहतील छत्रपती शिवाजी महाराजांचा शिजाऊन सांग पुतळा राहणार बाकी कोणी राहणार आज स्पष्ट सगळं बाकी काहीच राहणार आणि मीडियाला कोणीच बाईट देणार कोणीच त्या मुळे असा होळ होतो म्हणतो तेव्हा बोलला ना मी काय तर मी मला बोलायचं झालं सुरू समजून घ्या त्याचा उद्देश कालच खेळ पण गेलाय उचित तुम्ही पहा गेलाय का नाही उचित पाहून दिला कोण आजार राहणार कोण नाही काही ठरलंच नाही तर मी आधीच कसं सांगायला लागले कोण कोण आजार राहणार हे बघा आपण जात म्हणून काम करू मी जात म्हणून काम करतोय का नाही कुठं कमी पोडलं तुमच्या इमानदारीला तुम्हाला मान खाली होईल असं एक तरी सात महिन्यात वागलो मी मंगेस काय आपल्यात जर फूट पडणार असते तर नको ती गोष्ट आता उमेदवारी सारखा खेळवे काही नको परिपूर्ण तयारी पाहिजे जर सरकारने सगळ्या सोयरीच्या अंमलबाजी नाही दिली पुढची विधानसभा ठोकलीत म्हणून जाणार <प्राथ> आतापासूनच तयारीला लागायचं तयारीला आजपासूनच म्हणतो गोरकरी पोरं म्हणला जायचं परत म्हणतात स्वार्थी मला कसल्या ग्रामपंचायतला सुद्धा उभा